आम आदमी पार्टीचे नेते अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया यांच्या घटनाविरोधी अटकेच्या निषेधार्थ वर्धेकरांची जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक. वर्धा आम आदमी पार्टी व इंडिया आघाडीच्या वतीने केंद्र सरकारच्या दडपशाही विरोधात निदर्शन व निवेदन वर्धा जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी सरकारला निवेदनाच्या तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. यात आम आदमी पार्टी, किसान अधिकारी अभियान, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, भारतीय कम्युनिस्ट पार्टी, शिवसेना, संभाजी ब्रिगेड, आदिवासी कृती समिती, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व समस्त इंडिया आघाडीचे घटक दल आदींचे नेते सहभागी होते. आम आदमी पार्टीचे नेते अरविंद केजरीवाल यांना अत्यंत चुकीच्या पद्धतीने ईडी आणि सीबीआयच्या माध्यमातून केंद्र सरकारने, मुख्यतः नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी जबरदस्तीने लोकशाही संस्थांचा चुकीच्या पद्धतीने वापर करून अडकवलेले आहे. त्यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार सुरू आहे. अनेक आजाराने ग्रसित असलेले अरविंद केजरीवाल यांना तुरुंगामध्ये अनेक प्रकारचे त्रास देण्यात येत आहे. देशभरातील जनता हे सगळं पाहत आहे. केंद्र सरकारची ही जी वागणूक आहे ती अत्यंत अमानुष आहे आणि या सरकारने हुकुमशाही पद्धतीने संस्थाचा वापर करणं हा कोणत्याही देशामध्ये, कोणत्याही लोकशाही देशामध्ये मान्य केल्या जाऊ शकत नाही. आज देशामध्ये या चुकीच्या पद्धतीने बेकायदेशीर सरकार चालवत असल्याने नरेंद्र मोदी आणि अमित शहाचा निषेध व्यक्त करताय. वर्ध्यातही अशाच प्रकारचा जाहीर निषेध आम आदमी पार्टी व समस्त इंडिया आघाडीच्या वतीने करण्यात आला. महात्मा गांधीच्या पुतळ्यासमोर पहिल्यांदा जाहीर निषेध करून मग अधिकाऱ्यांच्या मार्फत सरकारला निवेदन पाठवण्यात आले. वर्धा जिल्ह्यातील विविध राजकीय पक्षांचे नेते व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.